नमस्कार, Marathi Print audio बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अशा परिस्थितीत वीज पडण्याच्या घटनांचा धोका वाढतोय. वीज पडण्यामुळे होणारे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन आणि पुनर्वसन विभागामार्फत नागरिकांसाठी विशेष मार्गदर्शनपर ऑडिओ जारी करण्यात आलाय, तो खास तुमच्यासाठी.
चिमणराव, काय भयंकर विजा कडाडताहेत. नक्कीच कुठेतरी वीज पडणार या भीतीने माझ्या छातीतली धडधड वाढलीये.
गुंड्या भाऊ, नैसर्गिक घटना आहेत या, त्यामुळे छातीतील धडधड न वाढवता विजेच्या आपत्तीबाबत शासनाने काय काळजी घ्यायला सांगितली आहे ती पाहू की.
हो हो, सांगा चिमणराव, निदान विजेची भीती तरी कमी होईल.
आकाशात ढग जमणे, आकाश गडद होणे, ढगांचा गडगडाट होणे ही वीज पडण्याची लक्षणं आहेत. अशा वेळी झाडाखाली आसरा घेऊ नका, जलस्रोतांपासून दूर राहा, धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी करा आणि विद्युत अर्थिंग कायम कार्यरत ठेवा.
चिमणराव, अहो शासनाने दामिनी ॲपचा व विद्युत संरक्षक उपकरणांचा नियमित वापर करण्यास सांगितले आहे. वादळाचा अंदाज येताच सर्व विद्युत उपकरणे बंद करायला हवीत.
गुंड्या भाऊ, मदतीसाठी 1070 1077 112 या क्रमांकावर संपर्क करण्याचे कायम लक्षात ठेवा. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन.
आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.